नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिका सध्या एका जबरदस्त वळणावरती येऊन ठेपलेली आहे. तर पाहायला मिळतंय मित्रांनो, आता मात्र इकडे रविराज रात्री झोपलेला असतो. अचानकपणे रविराजला तहान लागते आणि त्याच्या जवळ असलेले पाणी संपलेलं असतं. त्यामुळे रविराज जो आहे तो किचनमध्ये जातो रात्री आणि पाणी घेऊन त्याच्या रूममध्ये जाणारच. एवढ्यातच त्याला या ठिकाणी वरच्या रूमची लाईट ऑन दिसते. म्हणजेच अर्जुन आणि सायलीच्या रूमची त्याला लाईट ऑन दिसते आणि त्यामुळे तो काळजीपोटी वरती जातो. त्यावेळी मात्र खिडकीमधनं त्याला सायली जी आहे ती रात्रीचा काहीतरी अभ्यास करताना पाहायला भेटते आणि ती काहीतरी खरोखरच नोट लिहित असते. तर अर्जुन मात्र शांतपणे झोपलेला असतो. त्याचवेळी मात्र तिचा पाय पलंगावरती असा उलटा असतो. तोच पाय रविराज खिडकीमधनं पाहतो आणि त्याच्या डोक्याला अतिशय मोठा धक्काच बसतो. मित्रांनो, रविराज पाहतो की पायावरती चक्क तुळशीपत्राची निशाणी असते आणि तो येऊन खाली त्याच्या बेडवरती जातो. त्यावेळी त्याला झोपच येत नाही. मित्रांनो, रविराज टेन्शनमध्ये असतो की आपली मुलगी कोण, म्हणजे सायलीच्याही पायावरती तुळशीपत्राची खूण आहे आणि इकडे मात्र जी तन्वी सांगते प्रिया, तिच्याही पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. मग आपली मुलगी कोण, आपल्याला प्रिया फसवत तर नाही, या गोष्टीचा जो आहे तो खूप मोठा तिटकारा घेऊन आता मात्र रविराज पुढे या गोष्टीचा शोध घेणार आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये खूप मजा येणार आहे आणि एनर्जेटिक एपिसोड पुढील असणार आहे. तर येणाऱ्या अशाच अपडेटकरिता तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही येणारे ट्विस्ट मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.